नमस्कार. जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं गेल्या काही वर्षापासून आपण सततचा एक मागणी शासनाकडे मांडत होतो, ती म्हणजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या नावाने स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे. ही मागणी महाराष्ट्र शासनाने गेल्या नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी इतर मागास व बहुजन कल्याण विभागामार्फत शासन निर्णय काढून चार जानेवारी दोन हजार चोवीसपासून रामोशी बेरड समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले. परंतु मधल्या कालखंडामध्ये लोकसभेचे इलेक्शन आल्यामुळे, आचारसंहिता असल्यामुळे त्याबाबतची कारवाई होऊ शकली नाही. ती कारवाई आता सुरू होत आहे. पण समाजातील गरीब होतकरू युवकांना याबाबत हे प्रकरण कसे दाखल करावे किंवा आर्थिक महामंडळाचा कसा वापर करून घ्यावा, कसा लाभ मिळवून घ्यावा याची संपूर्ण माहिती नसल्यामुळे आपण लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने सोमवार दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस म्हणजे उद्या सकाळी अकरा वाजता अरण तालुका माढा जिल्हा सोलापूर येथील संत सावतामाळी विद्यालयाच्या हॉलमध्ये आपण जनजागृती शिबिर घेत आहोत. या जनजागृती शिबिरमध्ये राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाविषयी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तरी परिसरातील सर्व तरुणांनी, युवकांनी, युवतींनी, समाज बांधव आणि भगिनींनी या जनजागृती शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सर्वांनी उद्या सकाळी अकरा वाजता अरण तालुका माढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी नम्र आवाहन करतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी, जय बहिर्जी नाईक, जय बेडर कन्नप्पा.